महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा अकोला राजुरा घाट येथे दुर्मिळ पांढरे चिमणी आढळली मूर्तिजापूर तालुक्यातील राजुरा घाट येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक प्राथमिक शाळेतील पक्षीमित्र शिक्षक मनोज लेखना हे गेल्या चार वर्षापासून त्यांच्या शाळेत निसर्ग कट्ट्याच्या माध्यमातून चिमणी संवर्धनाचे कार्यकर्ते आहेत उन्हाळ्याच्या दर दिवशी ते ऑनलाईन चिमणी करणा व चिमणी घरते कार्यशाळा घेत असतात त्यामुळे मुलांना पक्षी निरीक्षणाची आवड निर्माण झाली मनोज लेखनाथ स्वतः मुलासोबत राजुरा घाटी परिसरात नियमित पक्षी निरीक्षण करतात याच निरीक्षणातून त्यांना शाळा परिसरात पांढरी चिमणी दिसून त्याची नोंद घेऊन त्यांनी महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेचे कार्यकारी सदस्य अमोल सावंत यांना माहिती ते दिली तेव्हा त्यांनी तिची नोंद अत्यंत दुर्मिळ असल्याचे सांगितले मानवाच्या त्वचेमध्ये मुख्यतः मिलनिन हा रंगदेवाचा प्रकार असतो या द्रव्याच्या कमी जास्त प्रमाणामुळे माणसाच्या त्वचेच्या रंगामध्ये काळे गोरे सावळे व पांढरी त्वचा असणारे लोक असतात याच प्रमाणे पक्षी व प्राण्यांच्या रंगद्रव्याचा पूर्णता अभाव असतो त्यामुळे कातडी किंवा पंख पूर्णतः पांढरे होतात त्याला इंग्रजीमध्ये अल्बिनिझम म्हणतात संपूर्ण अल्बिनिझम प्रकरणात तिथे तोच आणि पाय पांढरे असतात आणि डोळे गुलाबी किंवा लाल रंगाचे असतात आतापर्यंत भारतामध्ये हौस क्रो कॉमन किंगफिशर रेड वेंटेड गुलगुल मुकुट असलेला स्पॅरोला जंगल बॅचलर्स या पक्षाच्या जातीमध्ये अल्बनिझम आढळून आला आहे शालेय परिसरातील पांढरे चिन्ह दिसल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण बसत आहे या पांढरे चिंडीचे दर्शन हे विद्यार्थ्याच्या पक्षीपरीक्षण व चिमणी संवर्धनाचा यश आहे म्हणून पक्षी पक्षीनिरीक्षक शिक्षक प्रतिनिधी दीपक थोरात महाराष्ट्र टुडे चोवीस तास न्यूज मूर्तीजापो वर्षांपासून निसर्ग गटाच्या साहाय्याने आम्ही शाळेमध्ये चिमणी संवर्धनाचे कार्य करत आहोत चिमणी गणना असेल किंवा चिमण्यांसाठी घरटे निर्मिती कार्यशाळा असेल या माध्यमातून विद्यार्थी पक्षी निरीक्षणाकडे वळलेले आहेत आणि याची फलश्रुती म्हणजे शालेय परिसरामध्ये अतिशय दुर्मिळ असणारी पांढऱ्या चिमणीचे दर्शन झालेले आहे महाराष्ट्र पक्षीमित्रचे कार्यकारी सदस्य श्री अमोल सर यांना विचारले असता त्यांनी ही अतिशय दुर्मिळ नोंद असल्याचे सांगितले शरीरातील मेलॅणींच्या अभावामुळे काही पक्षी व प्राण्यांमध्ये रंगांचा असा अभाव आढळतो याची नोंद आम्ही ई बर्ड या ॲपवर सुद्धा घेतलेली आहे पांढऱ्या निलं पाहून आमच्या विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा